MYMARATHINEWS, जनापासून मनापर्यंत.
केज तालुक्यातील वरपगांव येथे महर्षी वाल्मिकी व महादेव मंदिराचे पायाभरणी उद्घाटन सोहळा संपन्न. केज तालुक्यातील वरपगांव येथे महर्षी वाल्मिकी व महादेव मंदिराचे पायाभरणी उद्घाटन करण्यात आले. यावेळी गावचे सरपंच संदीप देशमुख यांच्या उपस्थितीत हरिभक्त परायण भगवान महाराजपुरी यांच्या हस्ते श्रीफळ फोडून सुरुवात करण्यात आली. यावेळी वीर भगतसिंग विद्यार्थी परिषद जिल्हाध्यक्ष योगेश आंबाड, दादासाहेब कांबळे, माजी सरपंच चंद्रकांत देशमुख, आप्पासाहेब देशमुख, वाल्मिक कांबळे, ऋषिकेश कांबळे तसेच समस्त गावकरी व कांबळे परिवार यांची उपस्थिती होती. लोकवर्गणीतून या कामाचे लवकरात लवकर निर्माण व्हावे अशी अपेक्षा हरिभक्त परायण भगवान महाराज यांनी यावेळी व्यक्त केली व समस्त गावकरी हे काम पूर्ण करतील अशी आशा व्यक्त करण्यात आली. माय मराठी न्यूजसाठी अक्षय बनसोडे, केज.